महात्मा फुल्यांचा, शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
स्मशानभूमी आमच्या हक्काची,
कोण म्हणते देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
मनुवादी सरकारचा, मनुवादी सरकारचा.
धिक्कार असो. धिक्कार असो.
शिरवळगावचे ग्रामस्थ असून आम्ही सर्वे नंबर आठ याचाच गट नंबर तीनचा एक, तीनचा दोन, तीनचा दोन हे गट नंबर असून यामध्ये आमच्या महार समाजाची स्मशानभूमी होती. ती पुण्याचे काही बिल्डर व स्थानिक एक माणूस व साताऱ्याचा एक माणूस अशा मिळून या आठ माणसांनी आमची स्मशानभूमी तोडून उद्ध्वस्त केलेली आहे. याबाबत दोन हजार दहापासून आम्ही संबंधित सर्व अधिकाऱ्यांना लेखी व तोंडी तक्रारी देऊन पण अद्याप कुठली कारवाई झालेली नाही. त्यामध्ये दोन हजार सोळा रोजी दोन हजार सोळा साली तहसीलदार खंडाळा यांनी पोलीस स्टेशनला एक नोटीस देऊन संबंधितांवर कारवाई करण्यासाठी नोटीस दिलेली असून तरी देखील पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही किंवा कोणावर गुन्हा दाखल केला नाही. आणि आज तीन दिवस झाले या महिला व आम्ही रात्रंदिवस पोलीस स्टेशनच्या बाहेर बसून देखील पोलिसांनी कोणतीही दखल घेतली नाही, कोणताही गुन्हा दाखल नाही केलेला नाही व आमचे सर्व पुरावे दाखवले तरी पोलीस ते पुरावे ग्राह्य न धरता ते गुन्हा दाखल करण्यास तयार नाही. पोलिसांकडे कोणताही अधिकार नसताना न्याय देण्याचा, फक्त गुन्हा दाखल करण्याचा अधिकार असून गुन्हा दाखल करत नाही आणि हा पेपर द्या, तो पेपर द्या आणि तहसीलदारापुढे मिटिंग लावली, त्या मिटिंगमध्ये पण तहसीलदारांनी कोणता निर्णय दिला नाही आणि समोर जे आठ जे इसम आहेत त्यांना अजून हजर केलं नाही किंवा ते येत पण नाही त्यांना पत्र देऊन. हा सावळा गोंधळ कुठेतरी थांबला पाहिजे व आमच्या स्मशानभूमी जाण्याकरता किंवा वापरण्याकरता आम्हाला जशी होती तशी मिळाली पाहिजे. एखादं लहान मुलगा आमचं दगावलं तर ते कुठं पुरायचं हा मोठा आमच्याकडे आता प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि बेकायदेशीर पाडलेली स्मशानभूमी ह्या गुन्हेगारांवर गुन्हा दाखल, अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
माझे नाव पूनम विलास कांबळे. आज तीन दिवस झाला आम्ही इथं आंदोलनाला बसलोय, पण आतापर्यंत कोणत्याही अधिकाऱ्याने येऊन आमची दखल घेतली नाही. ह्याला कारण काय? म्हणजे कुठं तरी काय तरी आहे, त्यामुळे हे लोक आमच्याशी काही बोलायला येईना. इथं आम्ही फौजदारी गुन्हा नोंद करायला आलोय, मग यांनी घेतला पाहिजे ना, हे घेतच नाही.
हा, आज शुक्रवार, शनिवार, रविवार, आज तीन दिवस झालं लेकरं बाळा आम्ही घेऊन दिवसभर बसतोय. संध्याकाळी लेकरं बाळा झोपाय पाठवतोय आणि आम्ही सगळ्या म्हाताऱ्या इथं थंडी गारठ्याचं झोपतोय, तरी कोण शासनाने कुणाचीही दखल घेतली नाही. ह्याला कारण काय?
माझे नाव संदेश भगवान कांबळे. आमची महारवतनाची जमीन सर्वे नंबर आठ, त्यामध्ये मसनवाटा होता आमचा. आठ जणांना त्या मसनवाट्याचे उत्खनन करून आमच्या पूर्वजांचे हाडकं वगैरे बाहेर काढून त्यांचा अपमान केलेला आहे. त्यामुळं आम्ही त्यांना त्यांच्यावर केस करण्यासाठी इथं उपोषणाला बसलेलो आहे पोलीस स्टेशनमध्ये शिरवळ. तर ते पोलीस म्हणतात आम्ही काही त्या तुमची तक्रार घेऊ शकत नाही, तर आम्हाला न्याय भेटावा यासाठी आम्ही इथं बसलेलो आहे.
मी विजया लक्ष्मण कांबळे, राहणार शिरवळ. माझा जन्म इथंच झाला आहे. माझा आजं पंज तिथं काढलेले आहेत. ती मसणवाटा हा असताना आम्हाला नाही म्हणतात.
माझं नाव मयूर दीपक कांबळे, राहणार शिरवळ, सर्व नंबर आठ, गट नंबर तीनचा एकचा एक, तीनचा एकचा दोन व तीनचा दोन असे आमचे स गट नंबर आहेत. त्यामधले आमच्या साडेपाच एकराचा मसन वाटा यांनी निस्तनाबूत पूर्णपणे केलेला आहे. आमचे वडले प पूर्वी जे त्यांचे स्तूप होते त्यांनी पूर्णपणे उकरून नष्ट केलेले आहेत व तिथं आम्ही लहान मुलं दफनविधी करत होतो, तिथे ते देखील त्यांनी गायब करून टाकलेलं आहे पूर्णपणे. आज आम्ही तीन दिवस झाला इथं आम्ही आंदोलनाला बसलेलो आहे, पण आम्हाला कुठल्या तक्रार नोंदवली नाही किंवा गुन्हा दाखल केलेला नाही. माता भगिनी आहेत आमच्या रात्री इथं झोपतेत, तरी देखील पोलीस प्रशासन नाही यांची जराही त्यांना कळकळी आहे.
माझे नाव मनीषा महेश कांबळे, मी शिरवळ येथे राहते. अ, शिरवळमध्ये आमचं आमची अ, महारत्नाची जमीन आहे. त्याचा सर्वे नंबर आठ एक, गट नंबर तीन एक एक, तीन एक दोन, तीन दोन या जागेमध्ये आमच्या हक्काची स्मशानभूमी व लक्ष्मी आईचं मंदिर आहे. पूर्वीपासून हे स्मशानवाटा आमचं तिथं आहे. तिथं लहान मुलं आमचं एखादं दगावलं, काय झालं तर तिथं ते पूर्वी आम्ही दफन करत होतो. आणि आता आज आता अशी परिस्थिती आहे की एखादं आमचं लहान मूल दगावलं, काय झालं तर ते आता आम्ही पुरायचं कुठं? हा, ती आता ती जागा त्यांनी सगळी हस्तगत केलेली आहे. आणि हा जो सगळा त्यांनी अ, जे जमिनीचा व्यवहार केलेला केलेला आहे तर त्यांनी कुठल्याही शासकीय अधिकाऱ्यांची वगैरे, कुठले कलेक्टरची वगैरे परवानगी न घेता त्यांनी बेकायदेशीररित्या हा व्यवहार केलेला आहे. आणि आमची आम्हाला मसनवटा ही जागा मिळालीच पाहिजे आणि तो आमचा हक्क आहे, ते आमचा आम्हाला मिळालीच पाहिजे, एवढंच आमचं शासना.
सुरेश जावळे. मी इथं आज न्याय मागायला तीन दिवस झालं बसलेली आहे. तरी शिरवळ मशानभूमी आमची हक्काची असताना या धनदांडग्यांनी त्याच्यावर अं, कब्जा केलेला आहे. आज आम्ही तीन दिवस इथं बसलो तरी आम्हाला इथं काही न्याय मिळत नाही. तरी इथं दडपशाही चाललेली आहे. तरी याची दखल प्रशासनाने घ्यावी.
मैनाबाई पोपट गायकवाड. वाटा आम्हाला हे मिळायलाच पाहिजे, आमच्या हक्काचा.
सर, काय सांगाल तुमच्या समस्येविषयी? तुमची ओळख करा द्या आणि तुमची जी समस्या आहे, तुम्ही जे पोलीस स्टेशन पुढे उपोषणाला बसलाय ना, याविषयी माहिती द्या.
आम्ही शिरवळ गावचे महार समाजाचे मा लोक आहोत आणि आमच्या शिरवळ गावामध्ये इनाम वर्ग सहा व महारवतनाची जमीन सर्वे नंबर आठ गट नंबर तीनचा एक एक तीनचा एक दोन तीनचा दोन असे त्याचे ब वेगवेगळे भाग पडलेले आहेत आणि ही आमची मालकी हक्काची जागा असून ह्यामध्ये आमची वडिलोपार्जित स्मशानभूमी होती व आहे. पण त्यामध्ये काय केलं आहे की काही पुण्याची लोकं बिल्डर स्थानिक इथला एक जण आणि एक सातारचा असे मिळून ती आमची स्मशानभूमी पाडली, नुसतं नाबूद केली आणि आमचे पूर्वज त्या ठिकाणी गाडले होते त्यांच्या मैताची त्यांच्या हाडांची विटंबना केली आणि त्या ठिकाणी आता गुंड आणून बसवलेले, पुण्याचे गुंड आणून तिथं बसवलेले आहेत. आमचं एखादं प्रेत जर गेलं तर ते गुंड तिथं आत प्रेत जाऊ देत नाहीत व तिथे आतमध्ये लक्ष्मी मातेचं मंदिर असून आमची माणसं मंदिराच्या पाया पडायला पण आम्हाला प्रवेश देत नाहीत, कारण ती जमीन आमच्या वडिलोपार्जित हक्काची असून सगळं काय लिगली असून बरं कोणाची पाडताना परवानगी घेतली नाही, कोणाची संमती घेतली नाही कुठल्याच शासकीय खात्याची. दुसरा मुद्दा असा आहे की ती जमीन काही लोकांनी आमच्यातली विकलेली आहे, खरीददस्त त्याचे केले, पण खरीददस्त करताना ना जिल्हा अधिकाऱ्याची परवानगी, ना पन्नास टक्के नजराणा, ना पंचवीस टक्के दंड, ना उत्खनन केलेल्याचे रॉयल्टी भरलेली आहे. अशा पद्धतीत ते बेकायदेशीर केलेले आहे. त्या संदर्भापासून ते आम्ही आज दोन हजार बारा तेरापासून संघर्ष करतो आहे. सगळं संबंधित सर्व अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून अद्याप काय कुठली कारवाई होत नाही. तहसीलदार खंडाळा यांनी दोन हजार सोळाला पोलीस स्टेशनला पत्र दिलं होतं की संबंधितांवर कारवाई करून चौकशीचे अहवाल पाठवा असं पोलिसांना कळवलं होतं, पण पोलिसांनी अद्याप काय कुठली कारवाई केली नाही आणि आजपर्यंत आम्ही उपोषणाला बसलो तरी त्यांच्यावर काही गुन्हे दाखल करायला तयार नाही. आणि जे पुण्याचे मोठमोठे बिल्डर ते म्हणतात तुम्ही कुठेही जा, आमचं काय कोणी वाकडे करणार नाही आणि आमच्यावर कुठली कारवाई होणार नाही. या पद्धतीत आता आमचं उद्या एखादं लहान मुलगं मेलं तर त्याला आम्ही गाडायचं कुठं? बरं, शासनाचे आम्ही त्यांना जी आर दिले की तक्रार आल्या आल्या तुम्ही गुन्हा नोंद करा आणि नंतर तपास करा असं त्यात जी आरमध्ये उल्लेख असून पण सगळ्या नियमाची पायबलणी मलनी करून हे पोलीस अधिकारी आम्हाला अद्याप गुन्हा दाखल करण्यास तयार नाही आणि महिला सगळे आम्ही इथं वर्ग बसून रात्रंदिवस बसून आहे. तर कृपया आमची अपेक्षा आहे की ह्या गुंडांवर तात्काळ ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल व्हावे आणि ह्यांना अटक व्हावी आणि आमची जी स्मशानभूमीचा मोकळा रस्ता आहे आणि आमची स्मशानभूमी तिकडं आमची वहिवाट चालू व्हावी ही आमची नम्र विनंती आहे.
किती दिवस झाले तुम्ही उपोषणाला बसलाय?
आज पाचवा दिवस आहे उपोषणाला बसलेलं, पोलीस स्टेशनच्या बाहेर आम्ही उपोषण करतो आहे.
पोलीस स्टेशनचं काय म्हणणं आहे?
पोलीस स्टेशन नुसती ग प्रत्येक वेळेस वेगवेगळी उत्तर देतात. म्हणतात एक वेळेस हा महसूल दा महसूल मॅटर आहे, ह्याच्यात आम्ही काही करू शकत नाही. एक वेळेस म्हणतात तुमचे कागदं द्या, कागदं दिली तर नंतर म्हणतात नाही तुमचं काय ह्याच्यात होणार नाही. असे आज मी क कोर्ट कमिशनचा नकाशा दिला, त्या नकाशामध्ये स्मशानभूमी आहे, उतार्यावर स्मशानभूमीची नोंद आहे. आणि ह्या ह्यांनी बेकायदेशीर दोन हजार बारापासून त्या स्मशानभूमीची नोंद उडवली, आणखीन त्या नकाशावनी तिची गा स्मशानभूमी गायब केली. असे बेकायदेशीर यांनी कामं केलेली आहेत.
किती वर्षापासून ती वापरत होती मशानभूमी?
वडिलोपार्जित फार पूर्वीपासून आमची वापरत होती.
आणि याबाबत तुम्ही इ- इतर कु- कुठल्या ठिकाणी काय मागणी केली?
जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन दिलेत, तहसीलदारांना निवेदन दिलेत, पोलीस अधिकाऱ्यांना त्यापासून पण निवेदन दिले, त्याचे पुरावे आम्ही सगळे सादर केलेले आहेत, पण अद्याप कुठलीच कारवाई काय व्हायला तयार नाही. आता शेवटी आम्हाला, कारण गुन्हा दाखल करणं हे त्यांच्या हातात आहे, पण मरणं आमच्या हातात आहे, हे नक्कीच आता आम्ही ठरवलं आहे आणि हे आंदोलनाला बसलेलो आहे. आता आम्ही वाट बघून बघून शेवटी आम्हाला पर्याय हाच निवडावा लागेल.
मी बाप्पू अंबुजी खुंटे, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष. मी असं सांगू इच्छितो, ही शिरवळच्या ठिकाणी यांनी म्हणजे महिला आणि हे लोक सगळे बसले होते एकत्र. त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी म्हणजे त्याच्या त्याबद्दल सजेशन दिलं. आम्ही त्यासाठी इथं आलो आणि इथल्या म्हणजे सर्वांचं यांनी अर्ज वगैरे केले होते अगोदरच, तहसीलदारला केलेत, यांना केलेत. कागदपत्र पाहिले असता ह्यांची स्मशानभूमी एकोणी एकोणीसशे एकतीस सालापासून पेपरवर आहे. सातबाऱ्याला मसनवट गायरान असं आहे. आता ते ह्यांनी त्याच्यानंतर पीक पाणी सदरी ते बदललं आहे बारा तेरा तेरा चौदा नंतर. तर तेरा चौदा नंतरच्या सातबाऱ्याला पीक पाणी सदरी फक्त तेवढं हे करत गेलेत. आणि त्याच्यानंतर यांनी नवीन सातबारा जो आत्ता आहे त्याच्यावर तर कंप्लीट त्या नोंदी बा गायब केलेल्या आहेत. मसनवट शासनाच्या दृष्टिकोनातून हे कायमस्वरूपी होती. आ हा राखीव क्षेत्र होतं, राखीव क्षेत्र होतं.
राखीव क्षेत्रात.
मग याचा अर्थ काय की ही मसनवट आता आम्हाला अधिकारी काय इथं मी पी पी एस आयना विचारलं तर म्हटले तुमच्याकडे लेखी असेल तर द्या, आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करतो. आता तहसीलदार काय आम्हाला लेखी देऊ शकत नाही. सातबारावर जे काय उतारे आहेत ते आम्ही यांना सादर केले केलेत दाखवलेत, पण त्यांनी काय मान्य केलेले नाहीत अजून. माझं असं मत आहे की दफनभूमी ही पूर्वी कसं होतं की हे हरिजन समाज होता, तर हरिजन समाजाची दफनभूमी ही वेगळी असायची आणि गावांची वे संपूर्ण ती वेगळी असायच्या, पाणवठा वेगळा असायचा आणि तेव्हापासून ही दफनभूमी त्या सर्वे नंबर आठमध्ये आहे. आणि ती सर्वे नंबर आठमध्ये त्या क्षेत्रात म आमच्या या वस्तीतल्या लोकांची म्हणजे काय जर झालं तर तिथं दफन केलं जात होतं. आणि मग असं असतानासुद्धा आज मी तिला त्या द ती त्या जागेचा दस्त करताना हे जे धनदांडग्यांनी इथं तो त्या जागेचा दस्त केलेला आहे, हा बळजबरी केलेला आहे कुणाचे, आणि अशिक्षित लोक असल्यामुळं त्यांना काही कळत नाही आणि काही ठराविक लोक त्यांनी हाताशी धरून ते दस्त मारलेत. आणि तिथं आता की अख्ख्या सातारा जिल्ह्यात कुठंही जमिनीचा कब्जा घेताना बॉन्सर आणून जमिनीचा कब्जा घेतलेला नाही. ह्यांनी दहशत निर्माण करण्यासाठी शिरवळसारख्या ठिकाणी दहशत निर्माण करण्यासाठी बॉन्सर आणून त्यातमध्ये ठेवलेले आहेत. आणि या लोकांना आता त्यांनी पत्र्याचं कंपाऊंड टाकलेलं आहे सगळं, आणि त्यामुळं तिथं लक्ष्मीआईचं मंदिर आहे, तिथं लक्ष्मीआईच्या मंदिराच्या तिथं जाऊन देत नाहीत. आणि ह्या स्मशान स्मशानभूमीतच पूर्ण उद्ध्वस्तच केली, संपूर्ण कठडा बांधला आहे. तसेच ज्या काही कठडा बांधताना ते उत्खनन केलं आहे त्याचा कुठं रायल्टी नाही आणि ती रायल्टी शासनाने सुद्धा आज मितीला सुद्धा म्हणजे गरिबाला कोणी नसेल तर प्रशासन आहे. पहिल्यांदा प्रशासनाने गरिबाची काळजी घेतली पाहिजे आणि प्रशासनाने या गरिबांचे काय मदत केली पाहिजे म्हणून प्रशासन आहे. पण प्रशासनाचा आता आम्हाला असा अर्थ वाटतोय की प्रशासनच म गरिबांना मदत करत नाही, पण या लोकांना मदत करतात. आता ते कशा स्वरूपी कशा स्वरूपी जर आमच्याकडं त्याच्या उतार्याच्या नोंदी आहेत तर मग ते त्यांनी ग्राह्य केलं पाहिजे आणि ते ग्राह्य धरून ह्या ज्या लोकांवरती ह्यांनी आता दहशत निर्माण करण्यासाठी ह्या संपूर्ण नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे यांनी म्हणजे सराईत गुन्हेगार कसे असतात तर त्या पद्धतीने यांनी नष्ट करत चाललेले आहेत. ते नष्ट ते नष्ट म्हणजे का कसं की पहिल्यांदा त्यांनी म तेरा सालापासून कमी कमी करत आणलं आणि नंतर आत्ता म्हणजे एक वर्षापूर्वी हे माहीत कसं झालं तर वर्षापूर्वी त्यांनी संपूर्ण ते बॉन्सर आणून पत्रे वगैरे लावले आणि आतमध्ये हे काम करत राहिले. आतमध्ये काम करताना यांच्यातलेच काही लोक हाताशी धरून त्यांनी पूर्ण काम केलं. त्यावेळेससुद्धा आम्ही रितसर अर्ज दिला होता. आता वस्तुस्थिती कशी आहे की मुळात ही जमीन सहा ब महारवतनातली आहे आणि ही सहा ब महारवतनातल्या जमिनीला रितसर परवानगी लागते. एकोणसाठ साली आठशे चौऱ्याण्णव फे आठशे चौऱ्याण्णव जो फेरफार झाला आहे तो इथल्या नजर चुकीने त्या तलाट्याने त्या फेरफारमध्ये की वतन नष्टीकरण कायदा हा अंमलात आल्यानंतर त्या फेरफारमध्ये आठ हा घेतला गेला आहे इतर फेरफारमध्ये, तर तो घेतल्यामुळं ही जमीन खालसा झाली. आणि त्याच्यानंतर म तीन पट रक्कम भरली गेली आणि तहसीलदारनी त्यावेळच्या तहसीलदारनी अडुसष्ट साली अडुसष्ट साली की ह्याचा फेरफार घातला. म वतन रस्तीकरण कायदा एकोणसाठ साली झाला आणि अडुसष्ट साली फेरफार घातला. अडुसष्ट साली फेरफार घालून त्याच तहसीलदारनी म ती नोंद मंजूर केली आणि नंतर चोवीसशे एक्क्याऐंशी परत हा फेरफार केला आहे, तीही नोंद म तीही नोंद मंजूर केली आणि खालसा करून टाकली. आता खालसा करून टाकताना तहसीलदारांना साहबच्या जमिनी खालसा करण्याचा अधिकार नाही आणि जर समजा त्यांनी नियमाप्रमाणे किंवा कायद्याप्रमाणे केली तर महारवतन ॲक्ट कलम पाचचा तीन हा सुधारित केलेला आहे आणि त्या सुधारित नियमाप्रमाणे पाचच्या तीन च्याप्रमाणे जर मंजुरी घेतली नाही, जर हे केलं नाही तर हे पुढील दस्त सगळे बेकायदेशीर पाहिजेत आणि हे पुढील दस्त यांनी बेकायदेशीर बेकायदेशीर केलेले आहेत. या दस्ताला कुठलीही परमिशन नाही किंवा काय नाही. आमचं असं म्हणणं आहे की ते म्हणतात आता ह्यांनी दस्त केला आहेत, मग तुम्ही रितसर त्याच्यावर कोर्टात जावा. आता कोर्ट मॅटर करताना आमच्याकडं आम्ही गरीब लोकांनी जायचं कुठं, हे धनदांडगे येतं सगळ्या ठिकाणी पैसे पेरून ते त्यांच्यासारखे करून घेत आहेत. आता आम्ही रितसर नियमाप्रमाणे प्रांताकडे अपल दा अपील दाखल केलेले आहे आणि आमच्यातल्या काही लोकांनी एक अर्ज केलेला होता आणि त्या अर्जातसुद्धा कमिशनरने उत्तर दिले की हे जे तीन फेरफार आहेत हे चुकीचे झाले आहेत आणि ते त्याच्यावर अपील करून रितसर कारवाई करा. तर आम्ही आता त्याच्यावर अपील केलेली आहेत प्रांताकडे आणि मग आता त्या अपिलाचा निकाल होईपर्यंत आता हे आम्हालाही माहिती आहे की प्रांतसुद्धा आमच्या विरुद्ध निकाल देणार, कलेक्टरसुद्धा आमच्या विरुद्ध निकाल देणार आणि आयुक्त आयुक्तही आमच्या विरुद्ध निकाल देतात का काय तेही सांगता येणार नाही. पण हायकोर्टात मात्र निश्चित आमच्यासारखा निकाल लागणार, कारण कायद्यात तशी तरतूद आहे की कायद्यात अशी तरतूद आहे की तहसीलदारला अधिकार नाहीत आणि हे अधिकार कुणाला आहेत तर कलेक्टरला, आयुक्तांना. आणि मग जर हा असा अन्याय इथल्या लोकांच्यावरती झाला आहे मग त्यांनी जायचं कुठं? त्यांची आता उद्या जर काय झालं तर जी स्मशानभूमी आहे ती स्मशानभूमीसुद्धा यांनी हडप करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे याचा अर्थ की शासनाची चोरी करूनसुद्धा शासन शासनाकडं कळवूनसुद्धा शासन याच्यावर निर्णय घेत नाही. तरी आमची अशी विनंती आहे की शासनाने निदान गरिबांची तरी बाजू घेतली पाहिजे, कायदेशीर बाजू घ्यावी, हीच आमची अपेक्षा आहे. आणि या लोकांना निदान त्यांची स्मशानभूमी आहे ती परत केली पाहिजे, एवढंच मी म्हणजे वंचित बहुजन आघाडीतर्फे सांगतो आणि हा लढा आम्ही शेवटपर्यंत चालू ठेवणार आहे.
आता गुरुमुख जंगलदास सुखवानी आणि तो खंदवे हे ह्या दोघांनी काय केले, ह्यांच्यावर याच प्रकारे म्हणजे हरिजनांच्याच ज्या जमिनी आहेत हे लुबडतायत, ह्यांना त्यांची फसवणूक करतायत. याच प्रकारचा गुन्हा त्यांनी रावेतमध्ये पुणे जिल्ह्यात केलेला आहे आणि तिथलीही काही कागदपत्र उपलब्ध आहेत. तर हे सराईत गुन्हेगार आहेत आणि त्यामुळेच हे हे ह्या लोकांना त्रास देत आहेत. तर याचा शासनाने विचार करावा आणि यांच्यावर योग्य कारवाई करावी, म्हणूनच आम्ही त्यांच्या त्यांना ॲट्रॉसिटी करावी अशी विनंती करतो.
मी ज्योती अजय कांबळे, राहणार शिरवळ. आमची बौद्ध समाजातली जागा स्मशानभूमी, हे स्मशानभूमी ही काही आठ आठ पुण्यातील आठ गुंडांनी ही हस्तगत केली आणि त्या गुंडांवर क कारवाई करावी. आणि आम्ही आज सहावा दिवस आंदोलन कर करीत आहोत. रात्रंदिवस महिला रस्त्यावर बाहेर, पोलीस स्टेशनच्या बाहेर थंडी गारठ्याच्या वयस्कर बायका ह्या झोपतात लहान मुलं घेऊन आणि त्या अद्याप त्यांच्यावर काही गुन्हा दाखल केला नाही. आणि आमची हीच मागणी की त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.